तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांबाबत विकिपीडियावरती आक्षेपार्ह उल्लेख असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यानंतर तो आक्षेपार्ह मजकूर तात्काळ हटवण्यात यावा याबाबत झी चोवीस तासनं मोहीम सुरू केली. झी चोवीस तासनं मोहीम सुरू केल्यानंतर तीन तासात या मोहिमेला यश आलं. सरकारकडून या मोहिमेची दखल घेण्यात आली. विकिपीडियावरील छत्रपती संभाजी महाराजांबाबतचा आक्षेपार्ह मजकूर काढण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. पाहूयात या संदर्भातला झी चोवीस तासचा हा Specialreport.
शंभूराजेंबाबत बदनामीकारक मजकूर हटवणार. झी चोवीस तासच्या मोहिमेचा इम्पॅक्ट. आक्षेपार्ह मजकूर हटवण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. स्वराज्याचा छावा, बलिदानाचं प्रतीक असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांबाबत विकिपीडियावर आक्षेपार्ह उल्लेख असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. विकिपीडियावरील खोडसाळ माहितीमुळे जाणीवपूर्वक शंभूराजांच्या प्रतिमेचं हनन केलं जात असल्याचा आरोप शिवप्रेमींकडून केला जातोय. शंभूराजांबाबतची खोटी आणि खोडसाळ माहिती काढून टाकावी यासाठी झी चोवीस तासनं मोहीम हाती घेतली.
विकिपीडियावर आक्षेपार्ह असा उल्लेख असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे आणि विकिपीडियाच्या माहितीचा हा स्रोत म्हणून वापर केला जातो. विकिपीडियावरील खोडसाळ माहितीमुळे जाणीवपूर्वक शंभूराजेंच्या प्रतिमेचं हनन केलं जात असल्याचा आरोप शिवप्रेमींकडून केला जातोय. शंभूराजेंबाबत खोटी आणि खोडसाळ माहिती काढून टाकावी यासाठी आता झी चोवीस तासनं मोहीम हाती घेतली आहे.
झी चोवीस तासच्या या मोहिमेची सरकारने दखल घेतली. विकिपीडियावरील संभाजी महाराजांचा आक्षेपार्ह मजकूर काढण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या.
विकिपीडियावर छत्रपती संभाजी राजेंच्याबद्दल आक्षेपार्ह लिखाण केलं गेलेलं आहे. या संदर्भात Maharashtra चे सायबर विभागाचे जे प्रमुख आहेत, आय जी सायबर, यांना मी सांगितलं आहे की त्यांनी तात्काळ विकिपीडिया किंवा त्याची संबंधित जी यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलणी करावी आणि त्यांना ते हटवून देण्याकरता त्या ठिकाणी सांगावं. जी काही प्रक्रिया त्याकरता करावी लागते ती प्रक्रिया करावी, पण अशा प्रकारचं आक्षेपार्ह लिखाण हे ओपन सोर्सवर अशा पद्धतीनं राहणं हे अतिशय चुकीचं आहे, आलं पाहिजे. या दृष्टीने सगळी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत.
विकिपीडियावरील बदनामीकारक मजकूर हटवण्याची मोहीम झी चोवीस तासने हाती घेतल्यानंतर राजकीय नेते आणि इतिहास अभ्यासकांनी या मोहिमेला साथ दिली आणि झी चोवीस तासच्या मोहिमेचं कौतुकही केलं.
या गोष्टीमुळं जगभर आपल्या शंभूराजांची एक वेगळी प्रतिमा, एक चुकीची प्रतिमा समाजासमोर, लोकांसमोर जात असते. त्यामुळे शासनानं याच्यावर तातडीनं पावलं उचलावीत आणि शासकीय यंत्रणा लावून हा जो मजकूर आहे की जो अत्यंत बदनामी करणारा आहे संभाजी महाराजांची, तो तातडीनं बदलून घ्यावा.
नाही, मी अभिनंदन करतो झी चोवीस तासचं. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, विकी शंभू शंभू महाराजांचा इतिहास हा या लोकांना माहीत नाही.
ज्यांनी जो निधड्या छातीचा वीर स्वातंत्र्यासाठी स्वतःचं बलिदान देतो, घाणेरडे असे आरोप करणाऱ्या विकिपीडियाच्या याच्यावर अशा नालायकांचं थोबाड रंगवलं पाहिजे.
अ, सर्वप्रथम झी चोवीस तासचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की अ, त्यांनी ही मोहीम हातामध्ये घेतलेली आहे आणि Chhatrapati Sambhaji Maharaj आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बदनामीकारक विकिपीडियानं जो मजकूर लिहिलेला आहे तो तात्काळ काढला पाहिजे आणि खरं तर त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे.
झी चोवीस तासनी ही मोहीम सोडू नये. तुमचं मनापासून मी तुम्हाला सलामी करतो, तुमचे आभार मानतो की तुम्ही हा मुद्दा आणि छत्रपती शहाजीराजांचा जो मुद्दा तुम्ही होदेगिरीचा घेतला होता, हे दोन मुद्दे इतिहासाचे इतके तुम्ही प्रकर्षानं मांडले, त्याबद्दल तुमचं एक शिवप्रेमी म्हणून मी मनापासून आभार मानतो.
होय होय.
या मोहिमेला आमचा शंभर टक्के पाठिंबा असेल. ती जी काय आहे विकिपीडियावर ती निघायलाच पाहिजे आणि आम्ही देखील याचा पाठपुरावा नक्की करू.
की झी चोवीस तासने घेतलेली मोहीम निश्चितपणे प्रशंसनीय आहे.
दरम्यान विकिपीडियाला चुकीची माहिती पुरवणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी शंभू प्रेमींनी केली आहे. झी चोवीस तासनं सुरू केलेल्या मोहिमेचंही त्यांनी स्वागत केलं.
सर्वात प्रथम मी झी चोवीस तासचे आभार मानतो की आपण या पद्धतीची मोहीम आपण ज्या पद्धतीनं चालवतात, तुमच्याच माध्यमांमधून आमच्यासमोर ही बातमी समोर आली. आमची आपल्या झी चोवीस तासच्या माध्यमातून विनंती आहे सर्व प्रेक्षकांना आणि शिवप्रेमींना, शंभूप्रेमींना की आपण या मेंदूचा तपास घेणं गरजेचं आहे की संभाजी महाराजांच्या बाबतीत इतका चारित्र्यसंपन्न राजा, बुद्धिजीवी राजा, संस्कृत पंडित राजा, त्या राजाबद्दल इतके वर्ष होऊन सुद्धा जाणीवपूर्वक माझ्या शंभू राजाला डिवचण्याचं काम होतंय.
झी चोवीस तासच्या माध्यमातून Maharashtra शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या विकिपीडियावरील आक्षेपार्ह जो मजकूर आहे हा मजकूर लवकरात लवकर काढून टाकावा, नाही तर इथून पुढे Maharashtra तली जनता तुम्हाला ही माफ करणार नाही.
माझ्या शंभूराजांबद्दल जे काही मजकूर त्यांनी टाकलेले आहेत ते तर आम्ही सर्व हिंदू समाज आम्ही काही सहन करू शकत नाही, याचा खूप जाहीर निषेध करतो मी. शासनाने कठोर कारवाई करावी एवढीच विनंती करतो.
छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास प्रेरणा देणारा, ऊर्जा देणारा आणि इथून पुढल्या असंख्य पिढ्यांना दिशा देणारा आहे. अशा या बलिदानी राजाबद्दल बदनामीकारक लिखाण हे हा Maharashtra खपवून घेणार नाही. झी चोवीस तासने या मोहिमेच्या माध्यमातून असंख्य शिवशंभू प्रेमींच्या भावनाच राज्यासमोर मांडल्या आणि त्याला यश आलं. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.